नमस्कार, मी संदीप वातखे, Rajyog Newsमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अकोले तालुक्यामध्ये आज अहमदनगर डिस्ट्रिक्ट जिल्हा बँक या जिल्हा बँकेच्या वतीने क्रिकेटच्या स्पर्धा या ठिकाणी ठरवण्यात आलेल्या आहे. विशेष म्हणजे सर्व कर्मचारी वृंद संपूर्ण अहिल्यानगर जिल्ह्यातून या ठिकाणी सर्वजण आलात. खरं तर या क्रिकेट स्पर्धांसाठी जिल्हा बँकेचे MD manager माननीय वरपे सर असतील, त्याचबरोबर बँकेचे माजी चेअरमन सीताराम पाटील गायकर असतील, त्याचबरोबर सध्या मितीला असलेले संचालक मधुभाऊ नवले असतील आणि त्याचबरोबर खरं तर अकोला तालुका आदिवासी जरी असला गेला तर आजही अकोले तालुक्याला आदिवासी म्हणूनच संबोधलं जात आहे. परंतु याच ठिकाणी या तालुक्याचे सुद्धा सुपुत्र माननीय सीताराम पाटील गायकर हे सुद्धा जिल्हा बँकेचे चेअरमन राहिलेले, ते सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होईल. काय सांगाल दादा?
खरं म्हणजे आज <clears throat> आम्हाला आनंद आहे अकोलेकरांना की अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेच्या जो काही आमचे स्पोर्ट क्लब आहेत त्यांच्या स्पर्धा अकोल्यात घेण्याचा मान आम्हाला मिळाला आणि खूप सगळे जिल्ह्यातले सर्व कर्मचारी, सर्व आम्ही संचालक मंडळी असतील, हे सगळं म्हणजे एक वेगळं वातावरण ह्या जिल्हा सहकारी बँकेच्या कर्मचाऱ्यांना एक 4 दिवस एक 24 घंटे काम करणारा आमचा कर्मचारी, पण त्याला एक रिलीफ किंवा एक आनंद उत्सवाचं एक ताणतणाव त्याच्या डोक्यातून जावा 4 दिवस आणि एक वेगळ्या वातावरणामध्ये खरं म्हणजे त्यांना आनंद उपभोगायला मिळतो आहे. तो आनंद खरं म्हणजे आज अकोलेकरांच्या आमच्या अतिशय सुंदर अशा ITIच्या ग्राउंडवर या स्पर्धा होत आहेत आणि म्हणून त्याचा आनंद आम्हा सर्व मधुकरराव असेल, मी असेल, आम्हाला सर्वांना एक खूप चांगल्या स्पर्धा 2 दिवसापासून सुरू झालेल्या आहेत आणि म्हणून अशा स्पर्धा निकोप दर प्रत्येक तालुक्याला त्या खेळवल्या जातील आणि त्याच्यातून एक चांगले स्पोर्टमन चांगले तयार होतील ह्या सगळ्या ह्याच्यातून, ही सुद्धा एक भावना त्याच्यामध्ये आमची आहे आणि म्हणून जिल्हा सहकारी बँकेचा हा उपक्रम अत्यंत स्तुत्य असा आम्ही ठेवलेला आहे.
संगमनेरचे आपले जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन माधवराव कानवडे सुद्धा उपस्थित आहेत. साहेब, खरं बघितलं गेलं तर आज ह्या अकोले तालुक्यामध्ये स्पर्धा भरताय, काय सांगाल याबद्दल?
नाही, चांगलाच कार्यक्रम आहे ना हा. म्हणजे इथं भारतात म्हणूनच विशेष असं नाही, जिल्ह्यामध्ये ह्या साऱ्या स्पर्धा होतात आणि विशेष करून जिल्हा बँकेचं आता गायकर साहेब आहे, तिथं जिथं जिथं चांगल्या ग्राउंडची हे आहे, उपलब्धता आहे, त्या ठिकाणी या साऱ्या स्पर्धा घेतात. आता तालुक्यात प्रत्येक ठिकाणी घेणार आहे. पहिली संगमनेरला झाली, त्याच्यानंतर नगरला झाली, आता इथे हे होते, असे प्रत्येक तालुक्यामध्ये ही स्पर्धा होते. आणि या स्पर्धेचा उद्देश असा आहे की जे ताणतणाव आहे ते विसरण्यासाठी आणि जीवनामध्ये एक सक्षम अधिकारी असेल, तो माणूस असेल, तो उभा करण्याचं काम या खेळाच्या माध्यमातून होत असतं. म्हणून जिल्हा बँकेनं अतिशय उत्तम असा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आणि हा तोच उद्देश आहे इथंसुद्धा भरवण्याचा की बाबा इथून पुढे सुद्धा हे सततपणानं चालत राहा.
नक्कीच. या ठिकाणी अभिनव शिक्षण संस्थेचे अध्यक्ष मधुभाऊ नवले आपल्यासोबत उपस्थित आहे. खरं तर अभिनव शिक्षण संस्थेमध्ये सगळ्याच स्पोर्टच्या ॲक्टिव्हिटीज खरं तर त्या ठिकाणी राबवल्या जातात आणि अशीच स्पर्धा आज खरं तर मुलांच्या जोगी प्रत्येक शाळेमध्ये व्हायला पाहिजे. आज भाऊ पण या ठिकाणी उपस्थित आहे, काय सांगाल?
अहिल्यानगर जिल्हा सहकारी बँक आशिया खंडामध्ये एक लौकिक प्राप्त अशा प्रकारची बँक आहे. सहकाराचं सामर्थ्य काय असतं ते या बँकेकडनं किंवा सहकारी क्षेत्राकडनं आपण अनुभवतो आहे. पण सहकारी क्षेत्रात काम करणारे, प्रत्यक्ष रणात लढणारे हे सगळे अधिकारी आणि कर्मचारी सगळे असतात. त्यांचं मन अत्यंत निकोप, खिलाडू वृत्तीनं जोपासलेलं, ताणतणावाच्या विरहित असावं यासाठी माणसाच्या मनाचं पण एक पोषण करावं लागतं आणि त्यासाठी अशा प्रकारच्या ज्या स्पर्धा आहेत ज्यातून एका ईर्ष्येनं माणूस जिंकण्यासाठी खेळतो आणि खेळता खेळता आपलं एक जीवन पण आनंदाचं म्हणून तो जिंकतो, यासाठी आवश्यक आहे. बँकेचा हा सगळ्यात स्तुत्य उपक्रम आहे ज्याच्याबद्दल आम्हा सर्वांना आनंद आहे.
की ही खरी जी मंडळी आहे ही तालुक्यातील जरी मंडळी असली ते तालुक्याच्या विकासासाठी कायम अविरतपणे झटत असतात. अकोला तालुका आदिवासी जरी असला तरी ही मुलं या ठिकाणची UPSC UPSC pass out होतात. त्याचबरोबर अकोला तालुका आदिवासी जरी असला तर किती दिवस आदिवासी म्हणून संबोधलं जाणार हा प्रश्न आपल्या सर्वांपुढे पडतोय. या बाजून रेल्वे जाणारी होती ती सुद्धा रेल्वे आता या ठिकाणचा रेल्वे ट्रॅक आता कॅन्सल झाला आहे. म्हणजेच कुठंतरी तालुक्याला दिशा मिळणारी कुठंतरी थांबली जाते. त्याचबरोबर अकोले तालुक्यामध्ये सुंदर असं स्पोर्टचं ग्राउंडसुद्धा असावं, तिथं कुठंतरी उणीव भासली जाते. त्याचप्रमाणे आता बघितलं गेलं तर संगमनेरला मोठं क्रिकेट ग्राउंड आहे, असं बी असणं गरजेचं आहे. एखादं कला मंचसुद्धा असणं, सांस्कृतिक भवन अकोले तालुक्यामध्ये असणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. परंतु या सर्वाला कुठंतरी फाटा दिला जातो, यावर कुठंतरी बारकाईनं लक्ष घातलं गेलं पाहिजे. म्हणून ह्या मंडळींनी ह्या बँकेतील जे काही कर्मचारी यांचं तर कार्यक्रम ठेवला आहे, परंतु यासाठी सर्वात महत्त्वाचं असतं लिडरशिप. त्या कार्यकारी बँकेचे कार्यकारी संचालक या ठिकाणी उपस्थित आहे वरपे सर. खरं तर खूप सुंदर असा जिल्ह्यातील हा उपक्रम या ठिकाणी ठेवला जातोय, काय सांगाल याबद्दल?
हे आम्ही काय केलेलं होतं की बँकेच्या स्टाफसाठी जे तणावातून थोडंसं मुक्तता व्हावी म्हणून हे एक आम्ही एक प्रक्रिया राबवली आणि खरोखर त्याला उत्तम प्रतिसाद दिला. 4 ठिकाणी आमचे कार्यक्रम झाले पण आहेत. आता हा चौथा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यामुळं स्टाफला जो आहे, आमच्या एम्प्लॉईजला जो आहे तो ताणतणाव कमी होतो आहे, एकमेकाच्या ओळखी होतात. जिल्हाभरात त्याचा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत आहे आणि यापुढे आम्ही अनेक उपक्रम संचालक मंडळाच्या सहकार्याने राबवणार आहोत की जेणेकरून आमचा एम्प्लॉईज आनंदाने बँकेचे काम करेल. धन्यवाद.
नक्की. आज खरं तर ह्या सगळ्या कर्मचाऱ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळते. आपल्याला माहिती आहे, जिल्हा बँकेमध्ये सहकारी क्षेत्रामध्ये सर्वात जास्त मुलींचा भरणा जास्त आहे आणि या ठिकाणी या सगळ्या मुलींनी सुद्धा यामध्ये भाग घेतला आहे. थोडंसं त्यांच्याकडून जाणून घ्यायचा प्रयत्न करूया, कसं वाटतंय आज?
खूप छान. काय बोलावं आणि काय सांगावं, भावना उचंबळून आलेल्या असतात. खरं तर महिलांचं सबलीकरण जिल्हा बँकेमार्फत केलं जातं. हे सबलीकरण फक्त बोलण्यापुरतं किंवा कागदापुरतं ठेवलेलं नाही आहे. हे जिल्हा बँकेने प्रत्यक्षात आणलं आहे आणि याचं उदाहरण म्हणजे मी स्वतः बोलते. हे महिला सबलीकरणच केलेलं आहे, म्हणून आज आमच्यासारख्या महिलांना हा स्टेज उपलब्ध झालेला आहे आणि आमच्यातील कलागुणांना इथे अगदी उत्तम प्रकारे वाव दिला जातो. त्यासाठी बँकेचे मनस्वी आभार.
खरं तर बँकेचे चेअरमन्स आहेत या ठिकाणी उपस्थित होते, प्रत्येक बँकेचे सहकारी या ठिकाणी उपस्थित. एक महिला म्हणून काय सांगाल?
आज आपली जी ओळख आहे ती खरं तर जिल्हा बँक म्हणून झालेली आहे. आपल्याला व्यक्तिशः फारसं कोणी ओळखत नाही. आपण बँकेत आहोत असं म्हटल्यावर समाजाचा आपल्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतो. संघ म्हणून सगळ्या सहकाऱ्यांमध्ये संघभावना, खेळाडूवृत्ती तयार व्हावी या उद्देशाने ह्या स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. ते अतिशय उत्तमरित्या आपण नियोजन केलेलं आहे त्याचं आणि त्या आता पार पाडता यशस्वीरित्या.
नक्की या ठिकाणी आपल्याला माहिती आहे, सहकार क्षेत्रामध्ये राजकारणामध्ये काम करत असलं विकास शेटे यांच्या पत्नीसुद्धा या ठिकाणी उपस्थित. ताई, काय सांगाल, तुम्ही सुद्धा यामध्ये सहभाग घेतला?
अनेक वर्ष आपण जर बघितलं तर महिला फक्त चूल आणि मूल याच्यामध्येच गुंतलेले असतात. रोजचं दैनंदिन जीवनामध्ये तेच तेच चालू असतं. आपण सकाळी आवरणं, आपलं ऑफिस असेल, त्यानंतर घरी जाऊन पुन्हा, पण त्या वातावरणातून काहीतरी महिलांना चेंज मिळावा आणि सर्वच एक वैचारिक मनस्थिती त्यांची सुधारणा व्हावी, एक रोजचं टेन्शनपासून दूर व्हावं आणि काहीतरी नवीन उपक्रम हा बँकेने सुरू केलेला आहे. त्याबद्दल मी सर्व संचालकांचे आणि तालुका विकास अधिकारी यांनी खूप छान पद्धतीने नियोजन केलं, या सगळ्यांचे आभार मानते आणि आम्हाला सूत्रसंचालन करण्याची संधी दिली त्याबद्दल सुद्धा मी आभार मानते.
ह्या मुली जरी असल्या तरी ह्या जिल्हा बँकेच्या वेगवेगळे गावं आहेत, त्या गावातल्या शाखेंच्या शाखाधिकारी आहे, त्यांना या ठिकाणी अँकरिंगची जरी त्यांना संधी मिळाली, पण मित्रांनो, आपल्या भारत देशाचे राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू हे सुद्धा राष्ट्रपती आहेत आणि महिलांना सुद्धा आता येत्या राजकारणामध्ये सुद्धा 50-50% ही खरी संधी असणार आहे. म्हणूनच महिलांनी पुढे आलं पाहिजे. एक टीमवर्क कसं असावं, टीमनी काय काम होऊ शकतं, म्हणूनच कुठंतरी हे संघ हे या पूर्ण जिल्ह्यातून जेवढ्या जिल्हा बँक आहे प्रत्येक तालुक्यातून ह्या जिल्हा बँकेच्या ज्या काही कर्मचारी आहेत त्यांच्या संघटना या ठिकाणी आल्या. निश्चितच यांना वाव तर मिळणार आहे, परंतु यामध्ये असलेलं एक मोटिवेशन, टीमवर्क आणि टीम लिडरशिप यातून खरं तर या सर्वांना मिळणार आहे. मित्रांनो, संस्था असो, खाजगी संस्था असो नाही तर कोणताही एखादी शिक्षण संस्था असो, त्या ठिकाणची कार्यकारी संचालक किंवा त्या ठिकाणची संचालक मंडळ जर ॲक्टिव्ह असतील, माझ्या कर्मचाऱ्यांना खरं आनंदी राहिले गेले. पण ही खरी तर त्यांची भावना आहे. पण मित्रांनो, अजून या निमित्ताने एक निर्देश या ठिकाणी व्यक्त होतो आहे की गावागावामध्ये शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, हायस्कूल आहे. कैक गावांनी, कैक हायस्कूलमध्ये, कैक जिल्हा परिषद शाळेमध्ये आजही सांस्कृतिक कार्यक्रम होत नाही, स्पोर्टच्या स्पर्धा होती नाही. कारण त्या लहान मुलामध्ये ॲक्टिव्हिटीज तयार झाली गेली पाहिजे, त्या लहान मुलामध्ये कला संपन्न जी आहे तिला वाव मिळाला पाहिजे. म्हणून प्रत्येक शाळेने सुद्धा ह्या प्रत्येक गावामध्ये गॅदरिंगच्या स्वरूपात असेल किंवा वेगवेगळे स्पोर्टच्या स्वरूपात असेल असे उपक्रम ठेवणं गरजेचे. जरी जिल्हा बँकेचे सर्व कर्मचारी असतील तरी त्यांचं लाईफ सेटल झालेलं आहे, कारण हे आता त्या ठिकाणी जॉबला लागलेले आहे. परंतु यांचं फ्युचरपेक्षाही त्यांची टीम ही सुसंपन्न राहिली गेली पाहिजे, ही याच्या पाठीमागचा उद्देश आहे. पण सर्वसाधारण मुलांना ॲक्टिव्हिटीज मिळाल्या पाहिजे म्हणून अकोले तालुक्यामधील अकोले तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांच्याकडून लोकांची फार मोठी अपेक्षा आहे की अकोले तालुक्याला एक क्रिकेट स्पोर्टचं ग्राउंड व्हावं, एक सांस्कृतिक भवन व्हावं. हे जर झालं तर नक्की खऱ्या अर्थाने ह्या लहान लहान मुलांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.